आणि मला ह्याच्या किंमत आहेत ना, तुम्ही गेस करून सांगा मला कितीला बसला असेल हे. अगदी छान हँड. हो, कसलं भारी. साधारणतः सकाळचे हे 7-7:15चं टायमिंग होतं आणि जेव्हा चहा करायला खिडकीत उभारले तेव्हा ही समोर रोज मला अशी नित्य नियमाने जास्वंद आणि तिची सुंदर अशी फुलं दिसत असतात. तर आज मोह आवरला नाही, परंतु कामासाठीच ही फुलं घेतलीत. ही फुलं एवढी सगळी कशासाठी तोडली ही बघण्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. मस्त अशी बघा जास्वंदीची आज भरपूर, रोजच आता पावसामुळे भरपूर फुलं येत आहेत. त्याचबरोबर छान छान अशी फुलपाखरंसुद्धा वेगवेगळ्या रंगाची आपल्या बागेत येत आहेत. तर फुलं ताटामध्ये घेऊन आले. आज स्वयंपाक तर चालू होता, कारण या दोघीच्या डब्याची तयारी करायची होती. आणि बघा पाऊस पडतोय, त्याचबरोबर मी झाडांना सगळ्या शेणखत घातले, त्यामुळे इतक्या डार्क रंगाची आणि इतकी मोठी मोठी जास्वंदीला फुलं यायला लागलेत, खूपच सुंदर. त्यानंतर फुलं आणायला जाण्या अगोदरच बघा मेथीची भाजी शिजत घातली होती. साध्या पद्धतीने केली अगदी त्या दोघींच्या डब्यासाठी. पण आत्ता बघा अगदी भाज्यांचे दर आहेत ना गगनाला भिडलेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. असो काही नाही, परंतु जरा जास्तीचेच रेट वाढलेत, कारण 50च्या आत 40च्या आत पेंडीच नाही आहे कुठल्या भाजीची घ्यायला गेलं तर. छान अशी दोघीच्या डब्यासाठी मेथीची भाजी केली आणि मेथीची भाजी करत असतानाच या दोघींचा हात आवाज येत होता मला.
किती पाय उमटवले तर फरशीवर. हां, चला खाली चला की, आणले की दूध. यायचं का नाही? वाटी कुठं आहे? अगं वाटी कुठं आहे? चल, कितीच आहे की वाटी. थांब, ते तोंड घासून घालू नको, वाटी घासावं लागती बघ मग.
भाजीचा गॅस बंद केला आणि म्हटलं चला या दोघींसोबत, माझ्या मते एक बोका आहे आणि एक मांजर आहे यातली, तर वेळ घालवूया थोडासा, कारण यांनी माझा खिडकीतून आवाज भाजीचं चमचा वगैरे हलवलेला आला किंवा पाण्याच्या ग्लासचा आवाज आला की जास्तीचीच ओरडायला सुरुवात केली ती. म्हटलं अगोदर या दोघींना किंवा या दोघांना शांत करूया आणि नंतरच आपला स्वयंपाक करूया.
गार लागतंय काय?
तर खूप छान आहेत बघा, मुके प्राणी जरी असले तरी एका वाटीत दूध दिलं ना तर हा थोडं पितो, नंतर एक जण थांबतो.
एकाचं थोडं पिऊन झालं की दुसरा पितो. इतके गोड आहेत तुम्हाला सांगते. आणि अगदी टायमिंग कळतं यांना, सकाळचं टायमिंग कळतं. कडीचा आवाज आला की पळतच येतेत. नंतर 5ला पण तसंच करतेत. आवाज आला म्हटलं 4-4:30ला माझा दरवाजाचा की लगेच आवाज ओरडायला चालू होतं. म्हणजे आशा असते त्यांना पण. पण असं आहे की एक जण दूध पितं, एक जण चपाती खातं. दूध तर दोन्ही मांजर पितेत, पण एकाला जास्त चपाती आणि एकाला जास्त दूध आवडतं. शाळेतून दिदूला घेऊन ट्युशनमधून आले 9:15ला, 9:20ला आणि इतकं छान फुलपाखरू आपल्या वेलावरती होतं.
आला.
मधुमालतीच्या फुलातला मधुर असा रस प्यायचं त्याचं मन लावून काम चालू होतं. परंतु त्याचा रंग इतका सुंदर होता, ज्यावेळेस ते त्याचे पंख हलवते ना त्यावेळेस दिसतं डार्क लव्हेंडर असा. बघा किती छान कलर आहे, मी दाखवत होते तुम्हाला. असं म्हणतात की फुलपाखराला हात लावू नये. आपण जर त्याला हात लावला आणि त्याच्या पंखाचा जर थोडासा जरी कलर निघाला तर त्याला उडता येत नाही.
हो, कसलं भारी, कसलं भारी,
मग हे कितपत खरं आहे माहीत नाही, पण ते ऐकलंय शाळेत असताना, त्यामुळं मी काय त्याला हात लावला नाही. परंतु इतकं जवळून कॅप्चर करायची इच्छा झाली त्याला.
कसलं क्यूट आहे ते. आहा, इथं ना, इथं ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू लेव्हेंडर असा. फुलाचा रस प्यायचं चालू आहे त्याचं. कसलं भारी आहे बघा, हातावर बसायला पाहिजे. दिदूला घेऊन आली आता, एकदम आल्या आल्या दिसलं. कुठे गेलं? गेलं उडून. इतकं छान होतं ते, इतकं मस्त आहे ते. येत आहे रिटर्न. मधुमालतीच्या फुलांचा ते रस पितंय. आणि आता पाऊस पडल्यामुळे एवढी छान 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 फुलपाखरे यायला लागलेत आपल्या झाडावरती, इतके मस्त की काय सांगू शकत नाही. येल्लो कलरच तर एवढं भारी आहे छोटंसं, पण ते आत्ता दिसत नाही, पलीकडं आहे गवतावरती. आणि आपल्या केसरी जास्वंदीला बघा केवढं फुल आलंय.
मोठाच्या मोठा गुच्छ आलाय. वॉटर लिलीला पण आता फुलं यायला लागलेत आपल्या. तर चला घरात. कसलं छान आहे ना फुलपाखरू, मला फार आवडतं. आणि आता ही क्लीन करायची बघा, रोज असंच होतं ह्या रोज शूजमुळं, शूजवरती ठेवावं लागतात शाळेचे भिजतात म्हणून, हे रोज धुवायचंय. वाढीव काम. चला आतला अजून अर्धं काम राहिले. आत्ता वाजलेत करेक्ट 9:15. दाखवते तुम्हाला 9:15 किंवा 9:20पर्यंत, 9:20पर्यंत टायमिंग झाला असेल कदाचित. नाही, 9:30ला 5 मिनटं म्हणजे 9:25 झाले ते बघा इथं. 9, 9:30ला 5 मिनटं म्हणजे 9:25 झालेत. आणि सगळं स्वयंपाक वगैरे झाला आहे, दुधाला घेऊन आले. आता बाकीचं काम आवरते. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही पण, आणि आणखीन लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, आजच्या फुलपाखरासाठी तरी लाईक करा. मस्त असं म्हटलं आता एक गोष्ट दाखवावी तुम्हाला. तर तुमच्या इथं पालखी असते का? तर आमच्या इथं असते. तुकाराम महाराजांची पालखी असते, रिंगण असतं अकलूजमध्ये. तर पालखीत गेल्यानंतर म्हटलं काय काय आणले ते तुम्हाला दाखवावं. तर हे असं एक आहे, एक मिनटं व्यवस्थित दाखवते, कुठंतरी मोबाईल ठेवते अगोदर. त्या दोघींना सोडून वगैरे आले, म्हटलं फ्री झालते तर दाखवावं तुम्हाला. तर हे बघा असं आणलं एक. आणि मला ह्याच्या किंमत आहेत ना, तुम्ही गेस करून सांगा मला कितीला बसला असेल हे. अगदी छान हँडमेड असं आहे बघा, की हा रानात चाललेला व्यक्ती आहे. आणि मागं बघा जेवणसुद्धा घेऊन चालली त्याची बायको, असा काहीतरी आहे ते. आणि हे पाठीमागून अशा टाईप आहे, रुंदी एवढी आहे. आणि हे खूप छान वाटलं, तर हे एक घेतलं मी. त्यानंतर ह्या सगळ्यातलं तुम्हाला कोणतं आवडलं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर हे एक आहे बघा, अशी बैलगाडी आहे मस्त अशी. थोडासा उजेड कमी, आपण लाईट लावू. तर ही अशी बैलगाडी आहे बघा. ह्या बैलगाडीत खरं तर सांगायचं म्हणजे एक आजी बसली आहे बरं का. व्यवस्थित बघितलं तर आंबाडा वगैरे त्या आजीला. आणि ही एक घेतली, ही रुंदी एवढीच आहे, हे एक घेतलं मी. त्यानंतर हे एक घेतलं, दुल्हा दुल्हन आहेत आणि घोडा गाडी आहे, म्हणजे रथ म्हणू शकतो आपण, रथ आहे हा, रथ लग्नातला. आणि हे पण खूप छान आहे, सगळं हँडमेड आहे बरं का, अगदी पातळ आहे, खूप जपून ठेवावं लागणार हे. परंतु घेतलं मी हे गौरी गणपतीसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बाकीच्या शॉपमध्ये वगैरे जाऊन अशा कितीतरी गोष्टी घेतो किंवा पैसे देतो, तर असं जे हाताने काही जण बनवतात कष्ट करून एवढं नाजूक साजूक गोष्टी आणि विकतात, तर त्यांच्याकडून घेणं गरजेचं वाटतं म्हणून हे घेतलं. मला एकतर शक्यतो बाकीचं काही ते पालखीत घ्यायला वगैरे काही आवडत नाही, अशाच गोष्टी आवडतात की जेणेकरून डेकोरेशनसाठी उपयोगाला येतात. हे काढत नाही बॅगमधून. तर हे पण कसं आहे माहिती आहे का, असं आहे बघा, मध्ये काहीतरी राणी वगैरे काहीतरी बसली अशी, आणि ही होडी आहे आणि त्या होडीला लावण्यासाठी इथं असा त्यांनी एक असा झेंडा दिलाय आणि तिथं होल दिले ते बसवण्यासाठी. तर हे पण आहे. तर असं जुन्या काळात कशा राण्या वगैरे जायच्या नदीतून वगैरे, तर तशा टाईपचं हे आहे. तर अशा चार गोष्टी घेतल्यात आणि किंमत मात्र नक्की गेस करायची बरं का ह्या वस्तूंची तुम्ही. आणि ह्या चारीपैकी तुम्हाला कोणतं आवडलं ते पण सांगायचं. आणखीन एक गोष्ट घेऊन आली, ते पण पटकन आणते रूममधून, कारण आभाळ आले त्यामुळे उजेड नाही, त्यामुळे तिथं पण दाखवते ना, म्हणून इकडे घेऊन आले खिडकीच्या समोर, लगेच घेऊन येते. तर हे असं हे चिमणीचं घरटं, हे कॉमन आहे, हे सगळ्याला माहिती असेल कदाचित. आणि गेल्या वर्षी महालक्ष्मीच्या टायमिंगला ज्यावेळेस मी हे बघायला गेलते गौरी गणपतीच्या टायमिंगला, म्हणजे गणपती बाप्पा आणायला, तर तेव्हा बघितलं होतं हे. तर ह्याची किंमत होती जवळजवळ 200ला जोडी का काही त्यांनी सांगितलं होतं हे मला. तर ह्याची किंमत मी सांगते तुम्हाला, मला कितीला बसले. आणि ह्याच्यात बघा अशा दोन चिमण्या आणि त्याचबरोबर ना ह्या चिमणीचं ह्याच्यात छोटं अंडंसुद्धा दिलंय बघा. तर किती युनिक बनवलंय हे आणि हलकं फुलकं आहे आणि छान आहे हे. तर असे चार घेतले मी. तर हे मला चार पडले फक्त 200 रुपयाला, नाही 100 रुपयाला चार पडले हे. हे बघा 50ला 2 होते आणि 100ला 4 होते. तर हे 100 रुपयाला म्हणजे मला इतकं स्वस्त वाटलं, 100 रुपयाला 4. तर ह्याची वेगळी डिझाईन आहे आणि ह्याची वेगळी डिझाईन आहे. म्हणजे ह्याला खाली बघा चिमणे आहेत आणि ह्याला खालच्या बाजूला असं गवत टाईप दिले. ह्या दोन्हीतलं कुठलं आवडलं ते सांगा आणि त्या चारमधलं कुठलं आवडलं ते सांगा. त्याची किंमत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, बघू तुम्ही किती गेस करताय किंमत, किंवा मला महाग बसलंय का ते, म्हणजे मला पण समजेल ना. आणि ह्याचं कसं बसलंय ते पण सांगा मला, स्वस्त बसलं का? 100 रुपयाला 4 आहेत हे. आणि महालक्ष्मीच्या आणि गौरी गणपती म्हणजे गौरी गणपतीच्या टायमिंगला फारच महाग देते ते, म्हणून हे 4 घेतले. ह्याच्या व्यतिरिक्त मी पालखीतून काही घेतलं नाही आणि यावेळेस व्हिडिओ पण काढायला गेले नाही, कारण सतत चिरचिर चालू होती. आणि मागच्या 8-10 दिवसापूर्वी किंवा 15 दिवसापूर्वी एकदा व्हिडिओ काढताना माझा मोबाईल भिजला होता आणि भिजल्यानंतर बराच प्रॉब्लेम आला त्याला पाणी गेल्यामुळं. म्हणून मग मी ह्यावेळेस म्हणजे म्हटलं नकोच काढायला भिजवून मोबाईल व्हिडिओ, त्यामुळं काढला नाही. आणि बघू आणखीन काय होतंय. मला बरेच घरातली कामं करायचीत, कारण सगळीकडं असा पसारा पसारा पावसामुळं तर झालाय आणि असं सगळं पडलंय. तर बघू आता कसं कसं नियोजन होतंय. आता लगेच हे आवरणार नाही, पण अजून माझं राहिले घरातलं काम पण राहिले. एकदाचं झाडून काढायचं राहिले, सकाळी एकदा काढले, पण त्या दोघींना शाळेत सोडल्यानंतर परत एकदा मी सगळं क्लीन करून घेत असते, रूम वगैरे सगळं, तर ते पण करून घ्यायचंय. तर बघू नंतर पुढचं अजून बऱ्याच गोष्टी आहेत डोक्यात, तर जे काही शक्य होईल ते तुमच्याशी शेअर करेन, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
घरातली कामं तर जेवढी शक्य होतात तेवढी आवरून घेतली. त्यानंतर बघा इथं लोखंडी कढई दिसत असेल तुम्हाला, तर आत्ता बनवते केसांसाठी तेल. पण ह्या कढईत मी शक्यतो भाज्या पण बनवते, म्हणून मग थोडंसं पाणी उकळून घेतलं, जेणेकरून जरी काही भाजीचा वास, तिखटपणा वगैरे असेल तर निघून जाईल. आणि ते पाणी उकळवून ओतून दिलं. त्यानंतर हे पॅराशूट तेल आहे, साधारणतः 250 ml पर्यंत हे पॅराशूट तेल आहे, ते कढईत टाकून घेतलं. आणि हे तेल बनवताना आपल्याला बारीक गॅसवरतीच बनवायचं आहे, गॅसची फ्लेम जी आहे ती वाढवायची वगैरे नाही. त्यानंतर सकाळी तुम्ही जी जास्वंदीची फुलं मला तोडताना बघितलं असेल तर ती फुलं ह्याच गोष्टीसाठी तोडली होती की तेलासाठी वापरण्यासाठी मला हवी होती. तर तुमच्याकडे जर अशी जास्वंदीची फुलं नसतील तेल बनवताना तर ती या झाडाची पानं स्वच्छ धुवून आणि स्वच्छ पुसूनसुद्धा तुम्ही तेलात वापरू शकता. तर मस्त असं यामुळं घरच्या घरी छान तेल होतं. आणि ही फुलं जी आहेत ती चांगली कडकडीत सगळा त्याचा ओलावा जाईपर्यंत बारीक गॅसवरती तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पुढं जाऊन तुम्हाला दिसेलच की मी कितपत ती तेलामध्ये तळली आहेत. आणि शक्यतो अशा पद्धतीचंच तेल मी बनवून घरी ठेवते आणि तिघींसाठी पण वापरते. जवळजवळ 4-5 वर्ष झालं याच पद्धतीनं मी तेल वापरते केसांसाठी. पुढं जाऊन आपल्याला आणखीन बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. तर या मेथी बिया टाकलेत मी 1 चमचा, तर अख्ख्या नाही टाकल्या, थोड्याशा मी ह्या उकडीच्या मदतीनं फोडून घेतलेत आणि नंतर टाकलेत. आत्ता जे टाकले ते एरंडीचं तेल आहे, साधारणतः ती 40 रुपयाची बॉटल आहे, अर्धी बॉटल टाकली. आत्ता जे टाकत आहे ते आहे ऑलिव्ह ऑइल आणि साधारणतः ही 150 रुपयाची बाटली आहे. आणि ही बाटली जवळजवळ तेल बनवताना मी 4 वेळा म्हणजे 4 हिस्स्यामध्ये त्याचं तेल वापरते. आणि आत्ता घेतली आहे मी आवळा पावडर, साधारणतः 1 चमचा आवळा पावडर टाकणार आहे. तुमच्याकडं आवळा पावडर नसेल किंवा वाळवलेले आवळ्याचे तुकडे असतील तेही टाकले तरी पण तेलामध्ये चालतात. आणि आपल्याला हे सगळं बारीक गॅसवरतीच गरम करून घ्यायचं आहे आणि छान असं करायचं आहे, जास्त करपवायचं नाही आहे. आणि आत्ता जरी तुम्हाला हे तेल असं मिक्स किंवा गढूळ असं दिसत असेल तर नंतर काय होतं, हे जे सगळं साहित्य आपण तेलामध्ये टाकलं आहे ना ते सगळं बुडाला जाऊन बसतं आणि त्यामुळं तेल वरचं वरचं तेल व्यवस्थित राहतं. आत्ता जे टाकलं मी तुम्हाला छोट्या बॉटलमधलं दिसलं असेल तर ते आहे बदाम तेल. तर बदाम तेल थोडंसं लास्टला टाकलं मी, शेवटी, कारण त्याला जास्त नको गरम करायला म्हणून. तर आपलं तेल तयार झालं.
आता इथं माझं केसासाठी तेल तर बनवून झाले, गॅस बंद करते. आणि शक्यतो असं तेल बनवत असताना जर तुमच्या केसामध्ये कोंडा जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही कडुनिंबाची पानं याच्यात भरपूर टाकू शकता किंवा कडुनिंबाच्या पानाची पावडर पण टाकू शकता. तर आता तसं काही आमच्याकडं तिघींना पण कोंडा वगैरे काही नाही आहे, त्यामुळं मग मी कडुनिंबाचा पाला टाकलेला नाही. त्याचबरोबर तुम्ही कढीपत्त्याची पानं पण टाकू शकता, परंतु मी ह्यावेळेस असंच बनवले. आणि मागच्या वेळेसची जी मी माझी तेलाची बॉटल होती ती आता जवळजवळ संपलीच आहे पूर्ण, म्हणून दाखवते तुम्हाला. हे बघा पूर्ण संपले. हे फुलांसहित असं भरून ठेवलं होतं. हे बुडाला आहेत ना त्या मेथी बिया वगैरे जे काही साहित्य टाकलं होतं ते असं आहे. आणि हे तेल आता बघा पूर्ण संपले. तर म्हटलं बनवून ठेवा, म्हणजे बनवून ठेवलं म्हणजे एवढी बॉटल ही जामची काचेची बॉटल आहे. तर हे तेल आता थंड होऊ देणार आणि नंतर भरणार आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्ही सुद्धा असं तेल नक्की घरगुती पद्धतीनं ट्राय करू शकता. आणि हे तेल बनवताना जर तेलाचं कुठलं प्रमाण तुमच्याकडून कमी जास्त झालं तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण ह्याच्यात आपण केमिकल किंवा काय असं काही वापरलेलं नाही आहे. त्यामुळे तेल तुमचं चमचाभर पळीभर जर इकडं तिकडं कमी जास्त झालं तरी काही फरक पडत नाही. तर आजची ही केसासाठी हेल्दी, माझे बघा तुम्ही केस नेहमी बघतच असाल तर सॉफ्ट सिल्की आणि आहे. हे केस जर तुम्हाला हेल्दी व्यवस्थित राहावे असे वाटत असेल ना तर हे तेल आहे ना कंटिन्यू कमीत कमी तुम्ही 3 महिने तरी रिझल्ट वापरा आणि त्यानंतर बघा. आणि आजची ही तेलाची रेसिपी आवडली असेल तर आणखीन चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.